मायाताईंना एक सागर नावाचा मुलगा आणि मुलगी अर्चना होती. मुलीचं लग्न झालं होतं आणि ती तिच्या सासरी सुखात होती. सागरला त्यांनी किती कष्टानं प्रेमानं लहानाचं मोठं केलं होतं. त्याला चांगलं शिक्षण दिलं आणि त्याला नोकरी लागल्यानंतर त्यांनी मुलाच्या लग्नाचा विचार केला. तेव्हा सागर आईला म्हणाला, आई, माझं एका मुलीवर प्रेम आहे, तिचं नाव रुपाली आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा फक्त मुलाच्या आनंदासाठी मायाताईंनी लग्नाला परवानगी दिली. रुपालीच्या आईबाबांनाही सागर जावई म्हणून आवडला होता. एके दिवशी रुपालीच्या बाबांनी सागरला त्याच्या कुटुंबाबद्दल विचारले तेव्हा त्याने सांगितले की त्याला एक मोठी विवाहित बहीण आहे जी ह्याच शहरात राहते आणि विधवा आई आहे. आपल्या मुलीसाठी सागर त्यांना चांगला मुलगा वाटला, कारण तो उच्च शिक्षित होता, त्याला चांगली नोकरी होती. रुपालीच्या बाबांनी त्याला संध्याकाळी चहा पिण्यासाठी बोलवले. तेव्हा सागर रुपालीच्या घरी गेला. तिचे आलिशान घर पाहून तो अवाक झाला. चहा पाणी झाल्यानंतर रुपालीचे बाबा म्हणाले, आम्ही आमच्या रुपालीला खूप लाडाकोडात वाढवलेली आहे, त्यामुळे लग्नानंतर तिला कोणताही त्रास होऊ नये याची काळजी तू घे. तेव्हा सागर म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, तिला आनंदी ठेवायची जबाबदारी माझी आहे. तिचे बाबा ठीक आहे म्हणाले आणि पुढची बोलणी करण्याकरता आम्ही 2च दिवसात तुझ्या घरी येऊ असं सांगितलं. सागर ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्या कंपनीने त्याला राहायला घर दिलं होतं. तेव्हा रुपालीचे बाबा सागरच्या आईला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेले. तेव्हा मायाताईंनी त्यांचे खूप छान स्वागत केले. बोलता बोलता त्या म्हणाल्या, आम्ही खूप साधी माणसं आहोत. तुमची मुलगी आमच्या घरात सून म्हणून नाही तर मुलीप्रमाणे राहील. तुम्ही तिची काहीही काळजी करू नका. सर्व बोलून झाल्यानंतर त्यांनी एक शुभमुहूर्त काढला आणि काही दिवसांनी रुपाली आणि सागरचं लग्न धूमधडाक्यात झालं. रुपाली एका श्रीमंत कुटुंबात लाडात वाढलेली मुलगी होती. तिला एक भाऊ होता आणि खूप शिकलेली ती होती. दिसायला जेवढी सुंदर होती तेवढीच बोलायला तिखट होती. तिच्या मनाविरुद्ध जर एखादी गोष्ट झाली तर ती घर पूर्ण डोक्यावर घेत होती. सागर खूप खुश होता. दोघं नवरा बायकोने एक महिना हिंडण्या फिरण्यात घालवला. त्यानंतर सागर ऑफिसला जायला लागला आणि सागर ऑफिसला गेला की रुपालीने आपल्या मैत्रिणींना घरी बोलवणं सुरू केलं, ज्या पत्ते खेळायच्या, नाचायच्या आणि कधीकधी दारूसुद्धा प्यायच्या. पूजापाठ करणाऱ्या मायाताईंना सुनेचं वागणं आवडत नव्हतं. काही दिवस त्या गप्प राहिल्या, पण एके दिवशी त्या रुपालीला म्हणाल्या, सुनबाई, चांगल्या घरातील मुलींना सुनांना हे सर्व शोभत नाही. सासू एवढंच बोलली आणि मग काय, त्यानंतर रुपालीने खूप गोंधळ घातला. ती सागरला म्हणाली, तू तुझ्या आईला नीट समजावून सांग की त्यांनी माझ्या लाईफमध्ये अजिबात इंटरफेअर केलेलं मला चालणार नाही. सागर आपल्या बायकोला चांगलाच ओळखत होता, त्यामुळे तो त्याने आईला समजावले की तू रुपालीच्या कोणत्याही कामामध्ये दखल घेऊ नकोस ना तिला काही बोलू नकोस तू. त्या दिवशी मायाताई खूप रडल्या. हे चांगल्या घरात असं काय होऊन बसलं असं त्या मनात म्हणत राहिल्या.
काही दिवसानंतर एके दिवशी मायाताईंनी स्वयंपाक खोलीत डोकावून पाहिलं तर सर्व डबे रिकामे होते. शेवटी त्यांनी थकून आपल्या मुलाला सागरला फोन केला आणि त्या म्हणाल्या, अरे सागर, तू परत केव्हा येणार आहेस? जेवढं किराणा सामान तू भरून दिलं होतंस ना ते सर्व संपलं आहे. मी कालपासून उपाशी आहे. मला वाटले होते तू काल येशील. मी तुझी खूप वाट पाहिली पण तू आला नाहीस. आता तूच सांग मी काय खाऊ आणि माझ्याकडे पुरेसे पैसेही नाहीत. इथे शेजारी कोणाला काही मागितलं तर तुमचीच बदनामी होईल. पण आता मला भूक सहन होत नाही आहे. भुकेने माझा जीव जायची वेळ आली आहे. असे मुलाशी बोलताना मायाताईंचे डोळे पाणावले होते. सागर म्हणाला, अगं आई थांब, आता मला बोलू देशील की नाही? रुपालीने तर जाताना तुला सर्व किराणा सामान भरून दिलं होतं, एवढ्या लवकर संपलंही? आणि हे काही रडायचं नाटक आधी बंद कर. हे बघ, माझ्याकडे सध्या तरी तुझ्याशी बोलायला वेळ नाही आहे. इथे रुपालीच्या आईबाबांचा लग्नाचा वाढदिवस आहे. इथली देखरेख मी नाही करणार तर मग कोण करणार? अजून 8 दिवस झाले नाहीत आणि तू फोन करून माझा सगळा मूड खराब केलास आई. बघ तू, हे बघ, तुला भूक सहन होत नाही तर आम्ही येईपर्यंत तू समोरच्या आशा काकूंकडून अर्धी एक भाकरी मागून खा, पण आता फोन करून मला त्रास देऊ नकोस. एवढं बोलून सागरने फोन बंद केला. आई पुढे काय बोलणार हेही त्याला गरजेचं वाटलं नाही आणि त्याने फोन ठेवून दिला. आई कालपासून उपाशी आहे याच्याशी त्याला काही देणं घेणं नव्हतं. मायाताई मनात म्हणाल्या, ह्याच मुलाला मी जेव्हा लहानपणी भूक लागायची तेव्हा जर घरात किराणा सामान नसेल तर मी 4 घरची धुनी भांडी करून याचं पोट भरलं, याला कधीच उपाशी ठेवलं नाही. आणि आज याच मुलाला आई भुकेने व्याकुळ झाली आहे हे सांगूनही त्याच्या सासूसासऱ्याला खुश करण्यासाठी बायकोच्या माहेरी गेला आहे हा. लग्नानंतर मुलगा एवढा कसा बदलतो की त्याला आपल्या आईवडिलांना होणारा त्रासही दिसत नाही, असा विचार करता करता मायाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसाला परिस्थिती समजते, पण ह्या पापी पोटाचं काय, पापी पोटाचं काय करायचं, ह्याला परिस्थिती थोडी ना समजते. मायाताईंनी मग घरासमोर राहणाऱ्या आशा ताईंकडून एक भाकरी मागून चटणीसोबत खाल्ली. पण असे त्या कुठवर मागून खाणार होत्या. त्यांनी सकाळी सकाळी आपल्या दारात लावलेल्या झाडांची काही फुले तोडली आणि जवळच शहरातील एका मंदिराच्या बाहेर फुले विकण्यासाठी बसल्या. आता हे त्यांचे दररोजचे काम झाले होते. फुले विकून मिळालेल्या पैशातून दुसरं काही नाही, पण त्यांना त्या पैशातून 2 वेळाच्या खाण्याचा खर्च निघत होता. तिथे कुणी त्यांना ओळखेल आणि त्यांच्या मुलाचा अपमान होऊ नये म्हणून त्या आपला चेहरा पदराने झाकून घेत होत्या. मंदिरात दर्शन घेणाऱ्या लोकांच्या गर्दीत असा एक माणूस होता जो रोज त्यांच्यावर दया करून कधी त्यांना जेवण तर कधी 100 रुपये देऊन जायचा. पण जेव्हाही तो मायाताईंकडे पैसे देण्यासाठी जायचा तेव्हा ते चेहरा वरून आणखी जास्त पदर घ्यायचा. एके दिवशी जोराचा वारा सुटला होता, तेव्हा मंदिरात कोणीही दर्शन घेण्यासाठी आलं नव्हतं. मायाताई बिचारा भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. कुणी ना कुणी येईल आणि काहीतरी खायला मिळेल ह्या आशेने त्या वाट पाहत होत्या.
तेव्हा तो माणूस आला आणि मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊ लागला. वारा असल्यामुळे मायाताईंच्या डोक्यावरचा पदर खाली पडला. तेव्हा त्या माणसाची नजर मायाताईंवर पडली आणि त्यांना पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला पाहून मोठा धक्का बसला. मायाताईंनी पटकन डोक्यावरून पदर घेतला आणि त्या तिथून जायला लागल्या. तो माणूस अजूनही हक्काबक्का होऊन मायाताईंकडे एकटक पाहत उभा होता. त्यांची अशी अवस्था पाहून त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. मायाताई तिथून लगेचच घरी निघून गेल्या. पतीच्या मृत्यूनंतर त्यांची अशी अवस्था होईल असा विचार त्यांनी कधीच केला नव्हता. असेच दिवस सरत होते. थोड्याच दिवसात सागरला एक मुलगा झाला. सागर एका मुलाचा बाप बनला. रुपालीने छानशा बाळाला जन्म दिला होता, पण त्याचे पालनपोषण आयाच करत होती, कारण रुपालीला पार्टी आणि शॉपिंगमधून वेळच मिळत नव्हता. त्यांनी बाळाचं नाव अक्षय ठेवलं होतं. काही दिवसानंतर अक्षयचा पहिलाच वाढदिवस होता. त्यामुळे सागरने घरात खूप मोठी पार्टी ठेवली होती. त्या सागरने त्याच्या बहिणीला अर्चनालाही बोलवलं होतं. अर्चनाला आली म्हणून मायाताई खूपच खुश होत्या. लेकीचं माहेर जवळ असूनही ती कधीही माहेरी येत नव्हती. त्यामुळे बऱ्याच दिवसांनी आज अर्चनाला आणि तिच्या मुलांना पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. तिने कार्यक्रमाला आलेलं रुपालीच्या आईला अजिबात आवडलं नव्हतं. वाढदिवस खूप छान साजरा झाला. दुसऱ्या दिवशी अर्चना तिच्या सासरी जायला निघाली. तेव्हा रुपालीच्या आईने घरात आरडाओरडा केला. ती रुपालीला म्हणाली, माझी सोन्याची एक बांगडी हरवली आहे. मी इथेच ड्रेसिंग टेबलवर ठेवली होती आणि माझा संशय तुझ्या नंदेवरच आहे. मला तिची बॅग बघायची आहे. तेव्हा रुपालीने अर्चनाची बॅग सर्वांसमोर उघडली तर तिच्या बॅगमध्ये सर्वात खालच्या बाजूला आईची बांगडी पाहून ती जोरात ओरडली, अरे सागर, बघ ही तुझी ही बहीण चोरटी आहे. अगं यात माझ्या आईची बांगडी एवढी आवडली होती तर तिच्याकडून मागून घ्यायची होती ना, चोरी करायची काय गरज होती? अर्चना म्हणाली. अर्चना म्हणाली, नाही नाही, मी बांगडी चोरली नाही. बांगडी माझ्या बॅगमध्ये कशी आली मला ठाऊक नाही. बहीण एवढे सांगूनही सागरला त्याच्या बायकोचे बोलणे खरे वाटले आणि भावाने तिला चोर म्हणून घराबाहेर काढलं. पण जाता जाता अर्चना म्हणाली, रुपाली जरा देवाला घाबर. जो आरोप तू विनाकारण माझ्यावर लावलास, एक दिवस बघशील तुझ्यासोबत सुद्धा. ती पुढे काही बोलली नाही आणि बिचारी अर्चना आईला न भेटता रडत रडत आपल्या घरी परतली आणि त्यानंतर ती माहेरी कधीच आली नाही. अर्चनाचा काही दोष नसताना तिच्यावर चोरीचा आरोप केला हे मायाताईंना सहन झालं नाही आणि तेव्हापासून त्या सतत आजारी पडू लागल्या. मुलीच्या आठवणीत मायाताई रडत असायच्या. काही दिवसांनी रुपाली सागरला म्हणाली, सागर, आईचा फोन आला होता. पुढच्या आठवड्यात आई बाबांचा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. तेव्हा सागर म्हणाला, ते सर्व ठीक आहे, पण आईचं काय करायचं? ती आजारी असते आणि आईला इथे एकटीला सोडून कसं जायचं? तेव्हा ती म्हणाली, मग तुझं काय म्हणणे आहे? मी बिनकामाचे ओझं मी माझ्यासोबत माझ्या माहेरी घेऊन जाऊ? म्हणजे माझे दादा वहिनी, पाहुणे, नातेवाईक वगैरे यांना पाहून माझी टिंगल करू देत.
अरे तुझ्या आईला व्यवस्थित बोलता तरी येतं का? ह्या कशा अडाणी आहेत, ह्याचं प्रदर्शन करायचं आहे का तिथे जाऊन, तिथे त्यांना घेऊन जाऊन? आणि तसेही पण माझ्या माहेरी 4-5 दिवस आधी जाणार आहोत आणि कार्यक्रम झाल्यानंतर 4-5 दिवस राहणार आहोत. मग तोपर्यंत तुझी आई आपल्यासोबत माझ्या माहेरी कशी राहील? हे बघ सागर, आपण दोघे जाऊ, आईला राहू दे इथेच, 8-10 दिवसांचा तर प्रश्न आहे. यावर सागर म्हणाला, अगं पण ही विचार कर, आपण तिकडे गेलो तर आईचे खाणेपिणे कोण बघेल, बाजारातून सामान कोण आणून देईल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई स्वतः जेवण बनवू शकेल का? रुपाली म्हणाली, सागर तुला तुझ्या आईची काळजी कधीपासून वाटायला लागली? त्यांना सगळ्याच स्वयंपाक करायचा नाही आहे, बनवतील त्या एकटीसाठी काहीतरी थोडासा. जर तुझी आई भांडी, कपडे, झाडू अशी कामे करू शकतात तर मग त्यांना स्वतःपुरते जेवण बनवता येईलच की. यापुढे सागर काहीच बोलला नाही. रुपाली पुढे म्हणाली, आईबाबांना ॲनिव्हर्सरीसाठी एक छोटीशी छानशी वस्तू द्यावी लागेल, त्यामुळे मी पटकन तयार होऊन येते, आपण लगेचच बाहेर जाऊया. मायाताई त्या नवरा बायकोंचं बोलणे शांतपणे ऐकत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मायाताई अंगणात बसल्या होत्या. त्यांना सागरबरोबर बोलायचे होते. तेवढा रुपाली तिथे आली आणि म्हणाली, आई घरातील सर्व कामे झाली आहेत का, म्हणून तुम्ही इथे निवांत बसले आहात? तेव्हा मायाताई म्हणाल्या, सुनबाई सागर तयार झाला का? तो आज ऑफिसला जाणार नाही का? रुपाली आपल्या भुवया उंचावत म्हणाली, का तुम्हाला काय पाहिजे होतं का त्यांच्याकडून? म्हणजे काय मागायचे आहे की काय मागायचे का तुम्हाला त्यांच्याकडून? त्यामुळे तुम्ही आज तुमच्या मुलाबद्दल अशी विचारपूस करत आहात ते. तेवढ्यात सागर त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, रुपाली मला उशीर होत आहे, लवकर नाश्ता दे. मायाताई मुलाकडे गेल्या आणि म्हणाल्या, सागर बाळा, तुझ्या बाबांच्या पेन्शनचे पैसे काढले आहेत का? मला थोडे पैसे हवे आहेत. हे बघ, मला स्वतःचेच पैसे तुझ्याकडून मागायला नको वाटते, त्यामुळे ह्यापुढे पेन्शनमधील काही पैसे मला देत जा. आणि बाळा, मी ऐकलं आहे की तुम्ही दोघे तू तुझ्या सासू सासऱ्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला जात आहेस. तेव्हा रुपाली म्हणाली, आम्ही प्रोग्राम बनवला नाही की लगेच यांची जासूसी सुरू झाली. मी म्हणवते ते ना तुम्हाला, तुमची आई दरवाजाच्या बाहेर बसून आपले सगळे बोलणे ऐकत असते. आता दिसले का तुमच्या आईचे रंग? आणि आई एक सांगा, तुम्हाला पेन्शनचे पैसे कशाला हवे आहेत? मी म्हणते तुम्हाला पैशांची गरजच काय आहे? जेवण पाणी तर आम्ही खाऊ घालतो तुम्हाला, मग तुमच्या हातात पैसे कशासाठी द्यायचे? सागर म्हणाला, आई रुपाली बरोबर बोलत आहे, तुला पैसे कशाला हवे आहेत पेन्शनचे बाबांच्या? आणि आई तुला हे शोभते का सुनेचे मुलाचे बोलणे चोरून ऐकते, तुला लाज कशी वाटत नाही? मला तुझ्याकडून ह्या अपेक्षा नव्हती आई. मायाताई म्हणाल्या, अरे मी चोरून ऐकले नाही, तुम्ही दोघे मोठमोठ्याने बोलत होता, ते बोलणे माझ्या कानावर पडले. सागर म्हणाला, आई तू बाबांच्या पेन्शनबद्दल बोलतेस तर ते मी पैसे रुपालीच्या हातामध्ये देतो, त्याच पैशातून ती घर सांभाळते, आणि तुला त्या पैशांचा हिशोब पाहिजे तर तिच्याकडून घेत जा.
तेव्हा मायाताई म्हणाले, नाही बाळा, असं काही नाही. तुला असे वाटते की तुझी आई तुझ्याकडून पैशांचा हिशोब मागेल? तुला तुझ्या आईवर जरासुद्धा विश्वास नाही का? त्यावर त्या म्हणाल्या, अरे बाळा, मी कधी कधी मंदिरात किंवा बाजारात जाते तेव्हा तिथे मला काही खरेदी किंवा काही दान करण्याची इच्छा होते. यामुळे मला असे वाटले की काही पैसे माझ्याकडेही असावेत. तेव्हा सागरने विषय बदलला आणि म्हणाला, आई, तुला कोणी सांगितलं की मंदिरात जाऊन दरवेळेस दान द्यायला? हे बघ आई, तुला पैसे हवे असतील तर इथे डब्यामध्ये काही पैसे आहेत दान द्यायला. 4-5 रुपये दिले तरी चालतात. 100-200 देण्याची काय गरज आहे? त्यामुळे तू ह्या डब्यातील पैसे घेत जा खर्च करायला. तेव्हा मायाताई म्हणाल्या, ठीक आहे, मी पैशांचं सोडून देते, पण बेटा तुम्ही गेल्यानंतर मी एकटी 10 दिवस कसं राहणार इथे? त्या पुढे बोलणार तेवढ्यात रुपाली रागाने किचनमधून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हाला असे वाटते का आम्ही आयुष्यभर तुमची सेवाच करत राहावी? कितीतरी दिवसातून आम्ही 10 दिवसांसाठी बाहेर चाललो तर यांचे झाले सुरू, 10 दिवस मी एकटी कशी राहू म्हणे. हे बघा, आम्ही परवा निघणार आहोत, त्याआधी पूर्ण घराची साफसफाई करा. सागर नाश्ता करून निघून गेला. मायाताई मुलाच्या उत्तराची वाट पाहत होत्या. 2 दिवसानंतर रुपालीने त्यांच्याकडून पूर्ण घराचे काम करून घेतले आणि स्वयंपाकघरात ठेवलेले तूप, लोणी, बिस्किटं आणि इतर खाण्याच्या वस्तू तिने आपल्या कपाटामध्ये ठेवून कुलूप लावून घेतले. 2 दिवसानंतर सर्वजण निघून गेले. सर्वजण निघाले तेव्हा जाताना रुपाली म्हणाली, आई, हे 2000 रुपये तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. मायाताईंना भरून आले. त्यांना वाटले की सुनेला त्यांची खूप काळजी आहे. तेव्हा त्या म्हणाल्या, अगं सुनबाई, मला पैशांची काय गरज आहे? तेव्हा रुपाली म्हणाली, मी तुम्हाला मजा करण्यासाठी पैसे दिले नाहीत, तर इमर्जन्सीसाठी लागतील म्हणून देत आहे. आणि हो, घरामध्ये 2 किलो बटाटे, 2 किलो कांदे, ज्वारीचे पीठ आणि तांदूळसुद्धा ठेवलेले आहे. आणि पैसे दिले म्हणून आणि तुम्हाला जास्त पैसे दिले म्हणून उगाच त्याचे फळे भाज्या खरेदी करण्याची काही गरज नाही. घरात तुमची औषधंसुद्धा आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की हे 2000 रुपये तुम्हाला लागतील. आता आम्ही निघतो. असे बोलून ते तिघेही निघून गेले. आणि आज जेव्हा घरातील सर्व किराणा संपले, सुनेने जी 2000 रुपयाची नोट दिली होती ती फाटलेली होती. त्यामुळे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी पैसेच नव्हते. त्यामुळे नाईलाजाने मायाताईंना पोट भरण्यासाठी फुले विकण्याची कामं करावी लागली. मंदिरातून मायाताई घरी पोहोचल्या. तेवढ्यात फोनची घंटी वाजली. त्यांनी फोन घेतला तर त्यांच्या मुलीचा अर्चनाचा फोन होता. ती म्हणाली, हॅलो आई, कशी आहेस? मुलीचा आवाज ऐकून मायाताईंचा कंठ दाटून आला. त्या म्हणाल्या, अर्चू, तुझा भाऊ त्याच्या बायको आणि मुलासोबत सासरी गेला आहे आणि मी ते एकटीच आहे. अर्चना म्हणाले, आई, तू इकडे एकटी कशी राहत आहेस? अगं तुझे हात किती थरथरतात, मग तू जेवण कसं बनवतेस? मायाताई म्हणाले, काय करू बाळा, तुझ्या वहिनीने कामवाली बंद केली, त्यामुळे 2 वर्षापासून घरातील सर्व कामे मीच करते. तुझी वहिनी फक्त भाज्या बनवते आणि बाकीची सर्व कामे मी एकटी करते. मग स्वतःसाठी जेवण बनवले तर त्यात काय एवढं आहे? तू काही काळजी करू नकोस. असं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला.
दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कुणीतरी दरवाजा वाजवला. मायाताईंनी दरवाजा उघडला तर समोर अर्चना होती. तिला पाहून त्यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, अर्चना तू अचानक कशी आलीस? त्यांची दोन नातवंडे आजीला बिलगली. मायाताईंना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, बाळांनो किती दिवस झाले तुम्हाला पाहिले नाही. अर्चना मला सांग, तुला आज तुझ्या आईची आठवण कशी आली? तेव्हा अर्चना म्हणाली, आई तुला ठाऊक आहे ना 2 वर्षापूर्वी काय झाले होते? वणीने माझ्यावर चोरीचा आरोप लावला होता, त्यामुळे ते येणे बंद केले होते मी. पण आई तू एकटी आहेस हे समजलं, मग मी तुला एकटीला कशी सोडून जाऊ शकते? आणि आई मी तुझ्यासाठी एवढी परकी झाली आहे का? त्यांचा जावई म्हणाला, त्या दिवशी मंदिरात आलो तेव्हाच मी तुम्हाला पाहिले आणि मला धक्का बसला. तुमच्यावर अशी वेळ आली तरी तुम्हाला तुमच्या मुलीला जावयाला फोन करून सांगणे गरजेचं वाटलं नाही का आई? मायाताईंचे डोळे पाण्याने भरले आणि म्हणाल्या, माझ्या मुलीवर चोरीचा आरोप झाला, मग ती तिला कोणत्या तोंडाने फोन करून मदत मागणार होती? अर्चना म्हणाली, आई वहिनीने माझ्यावर चोरीचा आळ घेतला तू नाही, मग तू तर मला फोन करून बोलू शकली असतीस ना? अर्चनाच्या डोळ्यातील पाणी डोपट. अर्चना म्हणाली, बरं आई ते जाऊ दे, मला खूप भूक लागली आहे, सांग बरं तू आज मला काय खाऊ घालणार आहेस? मायाताई म्हणाल्या, थांब बाळा मी काहीतरी घेऊन येते. पण खरं तर घरात खायला काहीच नव्हतं. त्या किचनमध्ये गेल्या आणि उगाच डबे शोधू लागल्या. त्यांना काही मिळालं नाही, कारण रुपालीने आधीच सर्व वस्तू कपाटात ठेवून त्याला कुलूप लावून ती निघून गेली होती. अर्चना किचनमध्ये गेली आणि म्हणाली, आई सांग काय करायचं आहे, मी तुला मदत करते. मायाताई नाराज स्वरात म्हणाल्या, बाळा घरात काही नाही गं आणि काही आणायला माझ्याकडे पैसेही नाहीत. अर्चनाला खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, म्हणजे आई तू उपाशी आहेस? आई म्हणाली, माझ्या स्वतःच्या पेन्शनचे पैसे असताना सुद्धा मुलाने आणि सुनेने मला भिकारी बनवले आहे. असं बोलताना त्या रडायला लागल्या. अर्चनाने आईच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाली, आई पूर्वी तर तू अशी नव्हतीस, मग तू त्यांना का घाबरतेस? तेव्हा अर्चनाचा नवरा शेखर म्हणाला, आई हे बघा, मी 5 मिनिटांमध्ये जेवण ऑर्डर करतो. त्यांनी पटकन ऑनलाईन जेवण ऑर्डर केले. काही वेळाने जेवण आले आणि अर्चनाने सर्वांना जेवण वाढले. मायाताई अशा खात होत्या की जसं काही वर्षांपासून त्या जेवल्याच नाहीत. अर्चनाने आईची झालेली अवस्था पाहून ती रडत होती. जेवण झाल्यानंतर घरासमोर राहणाऱ्या आशाताई आल्या आणि म्हणाल्या, मायाताई अर्चना आली आहे का? तेव्हा मायाताई हसत म्हणाल्या, हो हो, असे तिच्यासोबत माझी नातवंडसुद्धा आणि जावईबापूसुद्धा आले आहेत. खरं तर आज मला हे घर भरल्यासारखं वाटत आहे. तेवढ्यात अर्चना आशाताईसाठी चहा घेऊन आली. तेव्हा आशा म्हणाली, अगं माया, आईचं दुःख फक्त मुलगी समजू शकते बघ. तुझ्या सुनेने मी घरी आल्यावर एकदाही मला पाणी देखील विचारलं नाही आणि आज तुझ्या मुलीने माझ्यासाठी चहा बनवला आहे. आशाताई अर्चनाला म्हणाल्या, अर्चना, तुझ्या आईला एक तर न्याय मिळवून दे किंवा इथून त्यांना कायमचे घेऊन जा. खूप वाईट अवस्था असते गं त्यांची आणि तुझा भाऊ काहीही बोलत नाही. आशाताई अर्चनाला म्हणाल्या, हे बघ अर्चना, मी माझ्या पेन्शनचे पैसे स्वतःकडे ठेवते, त्यामुळे माझी सून आणि मुलगा रागाने घर सोडून निघून गेले आहे. आता एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच राहते, पण माझे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगते. आता मला जर कधीच मरण आले तर त्याचं मला कधी काहीही वाटणार नाही. अर्चना आणि मायाताई एकटक अशा त्यांचे बोलणं ऐकत होत्या. अर्चना म्हणाली, तुम्ही बरोबर केलं काकू. तुमच्या पेन्शनवर तुमचाच अधिकार असला पाहिजे ना की तुमच्या मुलांचा? तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला सोडून रागाने निघून गेले याचा अर्थ त्यांना तुम्ही नाही तर तुमचे पैसे हवे होते. अर्चना पुढे म्हणाली, आता माझ्या आईनेही असंच खंबीर व्हावं असं मला वाटतं. तेवढ्यात रुपालीचा फोन आला. मायाताईंनी फोन उचलला. ती म्हणाली, आई मी येण्याआधी घराची साफसफाई करा. मला सांगा तुमच्या मागे कसला आवाज येत आहे? तुम्ही घरी कोणाला बोलवले आहे? तेव्हा मायाताई घाबरल्या आणि ततपप करू लागल्या. त्या म्हणाल्या, ततपप करायला काय झालंय? स्पष्ट का सांगत नाही कोण आला आहे ते? तेव्हा अर्चना आली आणि तिने आईच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाली, वहिनी काय झालंय? मी आली आहे घरी. आता मी माझ्या आईला सुद्धा भेटायला येऊ शकत नाही की काय? तेव्हा रुपाली म्हणाली, अरे तुम्ही होय, आता काय चोरी करायला आला आहात की काय? तर आमच्या मागे हे सर्व चालले आहे. मला एक सांगा, तुला कोणी बोलवलं आहे? तू तर 2 वर्षापूर्वी रागाने पुन्हा येणार नाही असं बोलून गेली होतीस ना, मग कसं काय माझ्या घरी आलीस? तेव्हा अर्चना म्हणाली, हे तुझं घर असेल पण हे घर तर माझंही आहे आणि मी रागाने गेले होते ते फक्त तुमच्या दोघांमुळे, माझ्या आईमुळे नाही. इथे माझी आई उपाशी आहे. तुम्हाला काही वाटते की नाही? एकतर माझ्याच आईचे पेन्शनचे पैसे घेता आणि वरून तिच्यावरच अधिकार गाजवता. रुपाली म्हणाली, तू आमच्यामध्ये पडू नकोस. काय भेटायचं ते भेट तुझ्या आईला आणि आम्ही याच्या आधी निघून जा. अर्चना पुढे म्हणाली, अगं वहिनी, तू आता माहेरी गेली आहेस ना, कमीत कमी तिथे तरी शांत राहा, नाहीतर तुझ्या भावजाईला शिकवणी देऊन येशील आणि मग तू तिथे पुन्हा गेलीस की तुझ्याशी तसेच वागेल जशी तू माझ्याशी बोलत आहेस. असे बोलून तिने रागाने फोन ठेवून दिला. तेव्हा रुपालीला अर्चनाचा खूपच राग आला. ती तिच्या नवऱ्याला बहीण आणि आईविरुद्ध भडकवायला लागली. इकडे मायाताई खूप घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, अगं तू का बोललीस बाई तू तिच्याशी, आता उगाच भांडणं होती. तेव्हा अर्चना म्हणाली, आई तू का घाबरतेस? हे घर तुझे आहे हे विसरत आहेस का तू? हे घर बाबांनी बनवलं आहे. तुला आज ठरवायला हवे की यापुढे तुला तुझे म्हातारपण कसे घालवायचं आहे. आई मला सांग, तुझे स्वतःचे पैसे असताना सुद्धा तुला तुझ्या सुनेकडे मुलांकडे पैशांसाठी हात पसरायला लागत आहेत. आशा काकूंसारखं आनंदाने आपले उरलेले आयुष्य जगायचं आहे का? मुलीच्या बोलण्यामुळे मायाताईंमध्ये आत्मविश्वास जागा झाला. त्यांनी आपल्या नवऱ्याच्या एका वकिलाला मित्राला बोलावून घरी घेतले. त्याला सर्व घडलेली हकीकत सांगितली आणि घराचे नवीन कागदपत्र तयार करून घेतले. त्यामध्ये नॉमिनी म्हणून मायाताई यांनी आपल्या मुलीचे नाव दिले होते. दुसऱ्या दिवशी रागाने रुपाली तिच्या कुटुंबासहित पुन्हा घरी आली आणि आल्याबरोबर तिने आपल्या नंदेबरोबर खूप भांडण करायला सुरुवात केली. भाऊ हाताची घडी घालून उभा होता.
तेव्हा त्याला पाहून अर्चना म्हणाली, मी विचार करत होते ही तर परकी आहे, पण दादा तुला आपल्या आईला होणारा त्रास दिसत नव्हता का? बरोबर आहे, कसं समजेल, तू तर तुझ्या बायकोच्या ओंजळीने पाणी पितोस. तेव्हा रुपाली म्हणाली, हे बघ, तुझ्यासाठी हे चांगले राहील की तू तुझे सामान आणि तुझ्या मुलांना घेऊन घरातून निघून जा. तेव्हा अर्चना हसून म्हणाली, एक घरसुद्धा माझे आहे, माझा देखील या घरात हिस्सा आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की आजपर्यंत मी माझा हिस्सा कधी मागितला नाही. रुपालीला खूप राग आला. ती म्हणाली, एकतर चोर आणि वरून शिरचोर. मायाताई म्हणाल्या, खबरदार सुनबाई, यापुढे माझ्या मुलीला चोर म्हणशील तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. त्या रुपाली म्हणाली, अरे वा, एका आठवड्यामध्ये मुलीने जावयाने खाऊ पिऊ घातलं तर एवढी ताकद वाढली वाटतं. हे बघा आई, तुमच्या मुलीला इथून जायला सांगा, नाहीतर मी हिला धक्के देऊन घराबाहेर काढेन. असे बोलताच माया त्यांच्या संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी रुपालीच्या एक कानशिलात लावून दिली आणि म्हणाल्या, नालायक बाई, माझ्या मुलीला चोर म्हणताना तुला लाज कशी वाटली नाही? हे घर माझे आहे, त्यामुळे माझी मुलगी या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा सागर म्हणाला, आई तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? तेव्हा आईने आपल्या मुलाच्याही कानापाठीमागे दिली आणि म्हणाले, आत्ताच्या आत्ता माझे घर खाली करा. तेव्हा सागर म्हणाला, तुम्हाला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. तेवढ्यात अचानक वकील साहेब आले आणि म्हणाले, त्या तुला घराबाहेर काढू शकतात, कारण हे घर तुझ्या आईच्या नावावर केलं आहे. तुम्ही लोक त्यांची पेन्शनचे स्वतःकडून पैसे ठेवून घेता, हे तर योग्य नाही. सागर आश्चर्यचकित होऊन वकिलांकडे पाहू लागला. वकिलाने कोर्टातील पेपर सागरच्या हातामध्ये ठेवले आणि म्हणाले, 2 दिवसात हे घर खाली करावं लागेल आणि आजपर्यंत जेवढे पैसे पेन्शनचे तुम्ही सर्व खर्च केले आहेत ते सर्व सर्व पैसे मायावहिनीला परत करावे लागतील, नाहीतर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. बघा, विचार करा, तुम्हाला काय योग्य वाटते ते. सागरने रुपालीला इशारा केला आणि दोघे आईचे पाय धरून रडायला लागले. तेव्हा मायाताई म्हणाल्या, हे खोटे अश्रू दुसऱ्यांना दाखवा, कारण मी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ओळखते. अरे, मी तेव्हाच तुमच्याविरुद्ध आवाज उठवायला पाहिजे होता, कारण तुम्ही लोकांनी मला माझे स्वतःचे पैसे असताना भिकाऱ्याप्रमाणे आयुष्य जगायला मजबूर केले. निघा माझ्या घरातून, मला तुमचे तोंड पाहण्याची इच्छा नाही. त्यानंतर मायाताईंनी मुलीचा आधार घेऊन आपल्या खोलीमध्ये गेल्या. 2 दिवसांनी सागरने घर खाली केले. पण आता आई एवढ्या मोठ्या घरात एकटी कशी राहील याची अर्चनाला काळजी वाटायला लागली. तिने आईला तिच्या घरी येऊन राहण्याचा आग्रह केला, पण मायाताईंनी नकार दिला. मग अर्चनाने त्यांना एक उपाय शोधून काढला. तिने घरातील वरच्या 2 खोल्या भाड्याने दिल्या आणि आईच्या घरातील कामे करण्यासाठी एक कामवाली बाई ठेवली, जी दिवसभर काम करायची आणि रात्रीच तिथेच आईसोबतच राहायची. आता दररोज अर्चना फोन करून आपल्या आईबरोबर बोलायची आणि 2-3 महिन्यातून एकदा माहेरी चक्कर मारायची. आता मायाताई आपल्या मर्जीप्रमाणे 2 दान दक्षिणा द्यायच्या आणि आपल्या मैत्रिणीसोबत इकडे तिकडे फिरायलासुद्धा जायच्या. त्यामुळे त्यांचा वेळसुद्धा चांगला जात होता.
त्यांनी मुलाबरोबर असलेले नाते केव्हाच तोडले होते. असेच दिवस सरले. रुपालीचा मुलगा अक्षय मोठा झाला. रुपालीने अक्षयचं लग्न एका श्रीमंत कुटुंबातील मुलीबरोबर प्रगतीबरोबर लावून दिले. प्रगतीसुद्धा आपल्या सासूप्रमाणे आधुनिक विचारांचीच मुलगी होती. आता सागरला आईची खूप आठवण येत होती. जेव्हा आईला त्याची गरज होती तेव्हा तो आईला जराही वेळ देत नव्हता. एके दिवशी त्यालाच आईचं निधन झाल्याची बातमी समजली. तो एकटाच आईच्या अंत्यसंस्कारासाठी गेला होता. तो खूप रडला. अर्चनानेच आईला मुखाग्नी दिला. आई गेल्यानंतर सागर सतत आजारी पडू लागला आणि काही महिन्यांनी एके दिवशी एका रात्री झोपेतच तो हे जग सोडून निघून गेला. सागर गेला आणि तेव्हापासून रुपालीचे हाल सुरू झाले. सुनेने तिच्याकडून मालकिणीचा हक्कच हिरावून घेतला. ज्याप्रमाणे रुपालीने तिच्या सासूला त्रास दिला, आज तसाच त्रास तिची सून रुपालीला देत होती. आज रुपालीकडून चुकून एक खूप किमती शोपीस फुटला. तेव्हा तिची सून आली, रागाने म्हणाली, हे काय केलं तुम्ही आई? जेव्हा पाहावे तेव्हा काही ना काही तोडत असतात. गुपचूप एका ठिकाणी बसायला काय होतं तुम्हाला? तेव्हा प्रगतीने फरशीवर पडलेल्या काचेच्या तुकड्यांना साफ करण्यासाठी नोकराला सांगितले. अक्षयसुद्धा त्यावेळेस ऑफिसमधून आला होता. रुपालीने अक्षयला सून रागावून बोलली असं सांगितले. तेव्हा तो आईला म्हणाला, आई प्रगतीबरोबर बोलत आहे, तू एका ठिकाणी शांत बसत का नाहीस? हे बघ, तू तुझ्या खोलीत बाहेर येऊच जाऊ नकोस. तुला तिथेच तुझ्या खोलीमध्ये जेवण दिलं जाईल. मी तर तुला खोलीमध्ये जेवण दिलं जाईल असं म्हणतो, पण तू तर त्या बिचारा आजीला खोलीमध्ये बंद करत होतीस आई, आणि जेवणसुद्धा देत नव्हतीस. मुलाचं बोलणं ऐकून रुपालीने खाली मान घातली. आज प्रगतीचा वाढदिवस होता. तिच्या माहेरहून तिची आई भाऊ आले होते. घरामध्ये पार्टी चालू होती. सर्व लोक पार्टीमध्ये मग्न होते. रुपालीला खोलीतून बाहेर येऊ नकोस अशी सक्त ताकीद दिली होती, पण तिला भूक लागली होती म्हणून ती बाहेर आली. तेव्हा प्रगतीला खूप राग आला. प्रगतीला सासूची लाज वाटत होती. वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी प्रगतीची आई जायला निघाली. तेव्हा तिने अचानक ओरडायला सुरुवात केली की माझ्या हिऱ्यांचा हार हरवला आहे. आणि त्यांनी सरळ अक्षयच्या आईवरच आरोप केला की काल त्या बराच वेळ माझ्या गळ्यातल्या नेकलेसकडे पाहत होत्या. तेव्हा अक्षय प्रगतीने रुपालीच्या खोलीची झडती घेतली आणि तो नेकलेस रुपालीच्या कपाटातच सापडला. अक्षय म्हणाला, आई तू चोरी केलीस? प्रगती म्हणाली, माझ्या आईचा हार एवढा आवडला तर सांगायचं होतं ना, दिला असता तिने तुम्हाला घालायला. रुपाली घाबरली आणि तेव्हा रुपालीला जाणवले की आपणही नंदेवर काही वर्षांपूर्वी चोरीचा असाच आरोप केला होता. असाच आरोप करून पाप केलं होतं. रुपालीला चोरीचा आरोप सहन झाला नाही. तेव्हा ती म्हणाली, हा हा मी चोरी केली, मी चोरी चोरी केली असं म्हणत जोरजोरात हसायला लागली. अचानक बेशुद्ध पडली. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे ते आपलं मानसिक संतुलन हरवून बसले आहेत. खरं तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर आई चोरीचा आळ घातला होता. तिने चोरी केली नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे. अक्षय आणि प्रगतीने तिला सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे ते आपले मानसिक संतुलन हरवून बसले आहेत.
खरे तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर चोरीचा आळा घेतला होता. तिने चोरी केलीच नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे आणि अक्षय आणि प्रगतीने तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे. मित्रांनो, हे म्हणतात ते खरंच आहे की आपण इतरांसोबत जे करतो, जे वागतो ते आपल्याला कधी ना कधी व्याजासह परत मिळतं. तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला इथेच भोगून जावं लागतं, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. कारण कर्म हे रबरासारखं असतं. जितके तुम्ही ताणाल तितक्याच वेगाने ते तुमच्याकडे परत येते. त्यामुळे नेहमी चांगलेच कर्म करा. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.